पोलीस रायझिंग डेच्या निमित्ताने वळसंग पोलीस ठाणे हद्दीत वाहतुकीचे सुरळीत व्यवस्थापन राखणे तसेच रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने विशेष जनजागृती व नियंत्रणात्मक उपाययोजना राबवण्यात आल्या. या अंतर्गत कुंभारी टोलनाका तसेच वळसंग येथील टोलनाका व वळसंग गावामध्ये आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट सामन्यांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची उपस्थिती लक्षात घेऊन वाहनांचे योग्य नियोजन करण्यात आले. सदर ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये, अपघातास कारणीभूत ठरणाऱ्या बाबींवर नियंत्रण राहावे तसेच वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन करावे यासाठी उपस्थित जनसमुदायास पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. वाहन चालवताना हेल्मेट व सीटबेल्टचा वापर, वेगमर्यादेचे पालन, मद्यपान करून वाहन न चालवणे, दुचाकीवर ट्रिपल सीट प्रवास टाळणे तसेच सार्वजनिक ठिकाणी वाहतूक शिस्त पाळण्याबाबत जनजागृती करण्यात आली. त्याचबरोबर नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कायदेशीर कारवाईचा इशाराही देण्यात आला. पोलीस बँड पथकाद्वारे देखील मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली. सदर संपूर्ण कार्यक्रमादरम्यान वसंत पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार उपस्थित राहून वाहतुकीचे प्रभावी नियंत्रण ठेवण्यात आले. राबवण्यात आलेल्या या उपाययोजनांमुळे वाहतूक सुरळीत राहिली असून कोणतीही अनुचित घटना घडलेली नाही. पोलीस विभागामार्फत भविष्यातही नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व अपघातमुक्त वाहतूक व्यवस्थेसाठी अशा प्रकारची जनजागृती व नियंत्रणात्मक मोहिमा नियमितपणे राबवण्यात येणार आहेत.